श्री स्वामी समर्थ सर्वांना. दिवाळी आलेली आहे, म्हणजेच आता लक्ष्मीपूजनची तयारीही आपल्याला करावी लागणार. तर खास लक्ष्मीपूजनासाठी आजची रांगोळी घेऊन आलेली आहे, म्हणजेच लक्ष्मी कुबेर रांगोळी. अगदी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण ही रांगोळी काढायला शिकणार आहोत. फक्त रेषांपासून आपण ही लक्ष्मी कुबेर रांगोळी काढणार आहोत. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला मग पाहूयात लक्ष्मी कुबेर रांगोळी. सुरुवातीला आपल्याला एक चौकोन काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ज्या चौकोनाच्या चारी बाजू आहेत त्याच्या बाहेरील बाजूला तीन रेषा ओढायच्या आहेत. म्हणजे सुरुवातीला मोठी, त्याच्यापेक्षा लहान आणि त्याच्यापेक्षा लहान अशा आपल्याला तीन रेषा ओढून घ्यायच्या आहेत. आणि ह्या तीन रेषा चौकोनाच्या चारही बाजूला आपल्याला ओढायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण आता चारही बाजूला या तीन तीन रेषा ओढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला ज्या बाहेर आपण या तीन तीन रेषा ओढलेल्या आहेत आपल्याला आता त्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत. पहा आता या रेषेच्या टोकापासनं दुसऱ्या रेषेच्या टोकापर्यंत आपण रेष ओढून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने परत दुसऱ्या रेषेच्या दुसरी दुसरी रेषे आपण जॉईंट केलेली आहे, परत तिसरी रेषे आपण जॉईंट केलेली आहे. फक्त या रेषा ज्या आहेत काढताना तुम्ही नीट लक्षपूर्वक पहा, त्यानंतरच या रेषा कशा काढायच्या ते तुम्हाला समजतील. याच पद्धतीने आपले दोन बॉक्स तयार झालेले आहेत, म्हणजे दोन पार्ट तयार झाले आहेत, एक लेफ्ट साईड एक राईट साईड असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर परत त्या सेम पद्धतीने आपल्याला रेषा जॉईंट करायच्या आहेत. दुसऱ्या इकडच्या टोकापासून दुसऱ्या साईडच्या टोकापर्यंत आपल्याला या रेषा जॉईंट करायच्या आहेत. आता पहा या रेषेपासून ते आपल्याला या रेषेपर्यंत ही रेष जॉईंट करायची आहे. हा आहे आपला शेवटचा टप्पा. परत दुसरी रेष, त्याच पद्धतीने तिसरी रेष, असे आपण या रेषा ओढून घेणार आहोत. तर आता हे आपल्या रेषा ओढायचं कंप्लीट झालेलं आहे. तुम्हाला दिसते ह्या फक्त आपण रेषांपासूनही आपण रांगोळी तयार करत आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे चार पॉईंट आहेत म्हणजे चार कोपरे जे आलेले आहेत या साईडला आपल्याला कमळा कमळाचा आकार द्यायचा आहे. तुम्ही नॉर्मली तुम्हाला कमळ जर येत असेल तर तुम्ही कमळ कमळाचं फूल काढू शकता किंवा कमळाच्या आकाराप्रमाणे तुम्ही काही तिथे डिझाईन काढू शकता. मी अशा प्रकारचं कमळाचा आकार केलेला आहे आणि हे जो आहे हे आपल्याला चारी बाजूला काढायचं आहे. चारी जे पॉईंट आलेले आहेत ते आपल्याला चारी कॉर्नरला हे कमळाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे तुम्हाला कमळाचा आकार देता येईल तुम्ही त्या प्रकारे ह्या कमळाचा आकार देऊ शकतात.
आणि खास करून एक सांगायचं म्हणजे ही रांगोळी आपण दारामध्ये नाही काढू शकत, कारण आपण लक्ष या रांगोळीचं नावच आहे लक्ष्मी कुबेर रांगोळी, म्हणजेच एक प्रकारे लक्ष्मीची रांगोळी. तर आपण लक्ष्मीला कधी दारात मांडतो का? नाही ना. मग त्यामुळेच आपण ही रांगोळी घरामध्ये काढू शकता. तुम्ही देवघरात काढा, देवघराच्या बाहेर काढा, किंवा आता लक्ष्मीपूजन येत आहे, लक्ष्मीपूजनाच्या वेळेस तुम्ही काढू शकता, किंवा एखाद्या पाटीवरती काढून तुम्ही त्याची पूजा करू शकता. पण ही रांगोळी जी आहे हे तुम्ही घराच्या बाहेर काढू नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.